नमस्कार मित्रांनो, बुक कट्टा लवर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सध्या पुणे येथे एक खूप मोठा असा कार्यक्रम सुरू आहे आणि तो कार्यक्रम दिल्ली येथील नॅशनल बुक ट्रस्ट या भारत सरकारच्या पुस्तक क्षेत्रातील किंवा साहित्य क्षेत्रातील महत्त्वपूर्ण असणाऱ्या अशा संस्थेमार्फत राबवला जातोय. आणि अर्थात त्या कार्यक्रमासाठी अनेक पुण्यातील स्थानिक संस्था देखील आहेत, त्या संस्था देखील त्यासाठी मदत करत आहे. आणि अर्थात तुम्हाला तो कार्यक्रम कुठला आहे हे माहिती झालं असेल. सध्या पुण्या येथे एक भव्य असा पुस्तक मेळावा आयोजित केला आहे किंवा त्याला आपण पुस्तक संमेलन देखील म्हणू शकतो. त्या ठिकाणी विविध प्रकारचे महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राबाहेरील जे प्रकाशन जे आहे ते प्रकाशनांनी त्या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे आणि त्या दरम्यान विविध प्रकारच्या मान्यवरांच्या म्हणजे त्या त्या क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखती, विविध चर्चासत्र हे राबवले जात आहे. आणि अर्थात मला असं वाटतं पुणे हे गेल्या दोन तीनशे वर्षापासून हे विद्येचं, संस्कृतीचं माहेरघर आहे आणि त्या दृष्टिकोनातून पुण्यामध्ये ही चळवळ जी सुरू झालेली आहे किंवा जे हे साहित्य संमेलन सुरू झालेलं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की आजच्या या एकविसाव्या शतकातील धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपण बघत आहोत प्रत्येकजण हा आपापल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये गुंतलेला आहे आणि त्यामुळे त्याला समाज, इतिहास, संस्कृती, धर्म अशा विविध गोष्टींचं भान राहिलेलं नाहीये. परंतु हा जो उपक्रम सुरू केलेला आहे पुण्यामध्ये, त्या उपक्रमाच्या माध्यमातून येत्या काळामध्ये समाजामध्ये वाचन संस्कृती ही वाढवावी, वाचन संस्कृती ही मोठ्या प्रमाणात समाजातील नवतरुण नवयुवकांमध्ये फैलावी यासाठी हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. अर्थात त्या ठिकाणी मला जायला शक्य झाले नाही, परंतु मी विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टींचा आढावा घेत आहे आणि त्या ठिकाणी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. काल मी ज्या पद्धतीनं ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जे पोस्ट मी वाचल्या, साधारणतः महाराष्ट्रातील तीनशे पेक्षा जास्त पुस्तकांचे पुस्तक प्रकाशनाचे स्टॉल त्या ठिकाणी लागलेले आहेत आणि विविध प्रकारची पुस्तकं त्या ठिकाणी तुम्हाला माफक दरामध्ये अवेलेबल आहे. आणि अर्थात त्या पाठीमागचा जो महत्त्वाचा दृष्टिकोन जो आहे, त्या ठिकाणचे जे आयोजक आहे श्री राजेश दादा पांडे यांचा देखील दृष्टिकोन खूप मोठा आहे. आणि अर्थात पुणेकरांनी देखील त्या उपक्रमाला अतिशय भरभरून साथ म्हणजे प्रतिसाद दिलेला आहे. इतकंच नाही तर पुण्याच्या बाहेरचे लोकसुद्धा त्या त्या उप उपक्रमामध्ये सहभागी होत आहे. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली की या उपक्रमाचा मुख्य दृष्टिकोन जो आहे की तो दृष्टिकोन असा आहे की फक्त वाचन संस्कृती वाढवावी आणि वाचन संस्कृती ही समाजातील प्रत्येक घटकामध्ये रुजवावी. ग्रीक विचारवंत ॲरिस्टॉटल असं म्हणतो की समाज बदल आपल्याला जर करायचा असेल तर समाजामध्ये विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. आणि अर्थात पुस्तकं ही विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी असणारं अतिशय महत्त्वपूर्ण असं साधन आहे. आणि अर्थात त्यासाठी पुस्तक वाचली पाहिजे. पुस्तक वाचण्यासाठी दिवसातून एक तास तरी वेळ काढला पाहिजे. मला आठवतं, एकदा मी शरदचंद्र पवार साहेबांची मुलाखत ऐकत होतो. अर्थात शरदचंद्र पवार साहेब हे महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील एक मोठे नेते आहे. आणि त्यांनी त्या मुलाखतीत असं सांगितलं की मी दररोज कमीत कमी कुठल्याही पुस्तकाची निदान चार पानं तरी वाचत असतो आणि ती पानं वाचल्याशिवाय मी झोपत नाही. अर्थात अजून एक महत्त्वाचं उदाहरण मला या ठिकाणी द्यावंसं वाटतं. सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब देखील एकदा एका मुलाखतीत म्हटले होते की पुस्तक वाचन हे समाज बदलासाठी, समाजाच्या प्रगल्भतेसाठी अतिशय महत्त्वाचं साधन आहे. आणि त्याचमुळं मला असं वाटतं हे पुस्तक संमेलन जे आहे, हे साहित्य संमेलन जे आहे, हे पुण्यामध्ये भरवलं गेलं. हे खूप मोठं साहित्य संमेलन आहे. परंतु याची ही चळवळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक छोट्या गावामध्ये ही चळवळ सुरू झाली पाहिजे. प्रत्येक गावामध्ये मंदिरं बांधण्यापेक्षा जर लोकपुढाकाराने वाचनालय बांधली, लोकपुढाकाराने पुस्तकालय बांधली, तर त्याचा जरूर फायदा हा समाजातील प्रत्येक घटकासाठी होईल. आणि अर्थात मला मनापासून असं वाटतं की पुण्यामधून ही चळवळ जी सुरू झालेली आहे, त्यानंतर ही चळवळ महाराष्ट्रातील अनेक मोठ्या शहरांमध्ये ही चळवळ पोहोचली पाहिजे. छोट्या खाणी प्रमाणात, छोट्या पद्धतीनं देखील अशा प्रकारचे साहित्य संमेलन, पुस्तक संमेलन हे जिल्ह्यातील ठिकाणी, तालुक्यातील ठिकाणी भरवले गेले पाहिजे. आणि अर्थात येणाऱ्या काळामध्ये पुस्तकांचा वापर जो आहे किंवा पुस्तकांची जी महत्त्वपूर्णता जी आहे ती येणाऱ्या काळामध्ये समाज बदलासाठी, समाजाच्या प्रगल्भतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. अर्थात जर आपण त्या पुस्तक संमेलनाला भेट दिली नसेल तर जरूर आपण जा, ॲटलिस्ट दोन पुस्तकं तरी खरेदी करा. ज्यांना पुस्तकं खरेदी करणं शक्य नसेल ॲटलिस्ट त्यांनी आपल्या मुलांना देखील तरी त्या पुस्तक संमेलनामध्ये घेऊन जा. कारण की आपण दर रविवारी आपल्या मुलांना बागेमध्ये घेऊन जातो, विविध ठिकाणी घेऊन जातो, चित्रपट पटात गृ गृहात घेऊन जातो. परंतु मला विनंती आहे, सगळ्या पालकांना विनंती आहे की आपण आपल्या लहान मुलांना, आपल्या मध्यम वयाच्या मुलांना त्या पुस्तक संग्रह पुस्तक संमेलनामध्ये घेऊन चला आणि तिथे गेल्यानंतर प्रत्येक बुक स्टॉल दाखवा, त्यांना सांगा. कारण की ही नवी नवीन पिढी जी आहे ती नवीन पिढी समाजातील पुढच्या काळात होणाऱ्या बदलांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि त्यांच्यामध्ये त्यामुळं त्यामुळंच त्यांच्यामध्ये नवविचारांची जी बीजं जी आहे ती रोवली गेली पाहिजे. आणि अर्थात मला विश्वास आहे महाराष्ट्रातील सगळे नागरिक सुजाण आहे, सृजन आहे आणि जरूर ते आपल्या पाल्यांना त्या ठिकाणी घेऊन जातील, स्वतःही जातील, ॲटलिस्ट त्या पुस्तकं बघतील, पुस्तकाची प्रस्तावना वाचतील आणि त्यातून नवीन विचार निर्माण होईल. आणि अशीच चळवळ ही महाराष्ट्रभर पसरत राहो. महाराष्ट्रातील प्रत्येक तरुण, प्रत्येक व्यक्ती विचारांच्या देवाणघेवाणीसाठी तत्पर असू दे आणि महाराष्ट्र हा प्रगल्भ होण्यासाठी, वैचारिक प्र मा वैचारिक दृष्टिकोनातून प्रगल्भ होण्यासाठी पुढाकार घेईल येणाऱ्या काळामध्ये. त्यासाठी सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी जरूर एकदा त्या.